आणि मागासवर्गीयाची दुकानं तहसील तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर आणि काही मराठा बांधवाचे तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर दुकाने आहेत. हे कुठंतरी जातीवादाचे एक लोन देशातलं जरी आमच्या रेणापूरमध्ये आलं की आलंय का याची आम्हाला दाट शंकता शक्यता वाटते. कारण आज देशामध्ये बघितलं तर धर्म घालून गोळ्या घातल्या जातात, जात विचारून अनेक गोष्टी नाकारल्या जातात, भरपूर अन्याय अत्याचार मागासवर्गावर या महाराष्ट्रामध्ये होईलेत. आणि हा राष्ट्रीय महामार्गाकडून आमच्यावर बी ह्या अन्यायाचा प्रकार तर नाही ना, हे आम्हाला आता या खंत वाटते आम्हाला की आम्ही चोऱ्या माऱ्या करावं का काय, आम्ही का दरोडे टाकावे का? नोटीस आल्यात राष्ट्रीय महामार्ग कार्यालयामार्फत दुकाने काढा म्हणून. आम्ही दोन ऑप्शन ठेवलेत. आता निवेदन दिले आम्ही उरगुंडे साहेबांना. आम्ही त्या निवेदनात असं मेन्शन केलंय की एकतर आमची दुकाने काढू नका, नाही तर आम्हाला आमच्या कुटुंब पूर्ण कुटुंबासह आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यालयासमोर.
तर त्यांच्या सॅटिस्फिकेशनसाठी आपल्या जिल्ह्यामधील जेवढे जे राष्ट्रीय महामार्ग आहे त्याच्या बाजूचे सगळे काढावे आणि आमचेही काढावे, आमचं शंभर टक्के समर्थन. रेणापूर फाट्यापासून ते नदीपर्यंत अतिक्रमण आमचंच नाही तर सर्वांचेच काढावे.
आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आणखीन एक मी विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये म्हणजे मागासवर्गावर महार मांग चांभार ढोर असतील, गरीब मराठा बांधव असेल, याच्यावर जर कुठेही अन्याय घडला तर सध्या तरुण तडफदार नेतृत्व महाराष्ट्राचं आदरणीय दीपकभाई केदार ऑल इंडिया पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ते कुठेही अहोरात्र धावून जातात. स्वतःची कसल्याच प्रकारची पर्वा न करता वेळोवेळी जाऊन समाज बांधवाला न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की दीपकभाई केदार यांनी आमच्या बी आमच्यावर जे होणारा संकट आहे, आमच्यावर जे होणारा जे अन्याय आहे, वेळेत आपल्या त्यांच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्गाला फोनद्वारे किंवा फेसबुकद्वारे बोलून आमच्यावर सहकार्य करावं, आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती करतो.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण लातूर येथील राष्ट्रीय महामार्ग विभाग कार्यकारी कार्यकारी अभियंता लातूर यांचं जे बरोबर कॉम्प्लेक्स आहे ते ऑफिस आहे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी रेणापूर तालुक्यातील रेणापूर तहसील कार्यालयाच्या समोर जे वेगवेगळ्या सेवा देणारे दुकान आहेत, चहाचं टपरीचं चहा चहाचं हॉटेल आहे, ऑनलाईन सेवेचा ऑफिस आहे किंवा उदरनिर्वाहासाठी छोटे छोटे व्यवसाय करणारे व्यावसायिक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना या महामार्ग राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून अतिक्रमण काढण्यासंदर्भातच्या नोटीस त्यांना प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यांनी या या ठिकाणी या ऑफिसला येऊन एक निवेदन दिलेलं आहे की आमचे अतिक्रमण काढण्यात येऊ नये, आमचे उदरनिर्वाहाचं साधन आहे किंवा आमचं कुटुंब कुटुंबाचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो. बेरोजगारी, महागाई, जातीवाद, वेगवेगळा हिंदू मुस्लिम असेल किंवा धार्मिक वाद असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील, या सर्व म्हणजे या देशामध्ये वातावरण सुरू आहे. या वातावरणाला विपरीत परिस्थितीतून मार्ग काढून जगण्याचा प्रयत्न धडपड करत असताना या ठिकाणी या व्यावसायिकांचे दुकानं काढण्याचा घाट घातलेला आहे का, अशीच भूमिका परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. तर या ठिकाणी विशालजी कांबळे आहेत. तर सर, आपलं या संदर्भात काय म्हणणं आहे किंवा अतिक्रमण असेल किंवा तुम्हाला आलेल्या नोटीस असतील किंवा या संदर्भात तुमची भूमिका काय किंवा म्हणणं काय?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे धन्यवाद देतो की आमच्या ज्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात. आम्हाला गेले वीस वर्षे आम्ही विविध प्रकारचे छोटे मोठे उद्योग करून आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह तहसील कार्यालयासमोर छोटे मोठे व्यवसाय करून खा खातो. आज समजा देशातली जर आणि राज्यातली जर परिस्थिती पाहता लोकसंख्या एवढी वाढत आहे आणि सुशिक्षित बेरोजगार एवढे वाढत आहेत की ह्या गोष्टीकडे शा देशाच्या सरकारला आणि महाराष्ट्राच्या सरकारला देखील प्रत्येकाला नोकरी देणं शक्य नाही आणि राज्यातील आणि देशातील कंपन्याला देखील प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराला नोकरी देणं शक्य नाही असं मी माझ्या अनुभवातून सांगतो. कारण सुशिक्षित बेरोजगारी एवढी वाढली आहे की एवढी लोकसंख्या वाढली आहे की प्रत्येकाला रोजगार उपलब्ध होणं शक्यच नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आम्ही सर्वजणांनी आमच्या स्वतःच्या पायावर छोटा मोठा व्यवसाय करून शासनाच्या नोकरी लागल किंवा छोट्या मोठ्या कोण्या कंपनीत आम्हाला नोकरी मिळेल याची वाट न पाहता आम्ही कुठंतरी आमच्या गावाची आणि देशाची राज्याची सेवा करण्याचा प्रयत्न आम्ही निस्वार्थपणे करत आहोत. आम्ही अल्पदरामध्ये शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, विधवा महिला असतील, अनेक प्रशासकीय कर्मचारी असतील यांना सेवा देण्याचं काम आमच्या सर्वांच्या माध्यमातून होत आहे. गेले एक महिन्यापासून आम्हाला राष्ट्रीय महामार्गामार्फत नोटिसा देण्याचं काम कार्यालयामार्फत होत आहे आणि ह्या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात भरपूर असे छोटे मोठे उद्योजक आहेत, हजारो उद्योजक आहेत रेणापूर तालुक्यामध्ये की जे की आपला उदरनिर्वाह करून खातेत. पण हे हजारो विद्यार्थी म्हणजे दुकानदाराला नोटीस न देता फक्त तहसील समोरीच उद्योजकांना म्हणजे छोट्या मोठ्या व्यावसायिकांना नोटीस देण्याचं काम राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यालयाकडून केलं जात आहे.
असं काय म्हणजे काय वाटतं तुम्हाला, का बरं असं?
आता ह्याच्यामध्ये आम्ही ह्या गोष्टीचा अभ्यास केला की बा असा हे काय प्रकार घडाला आहे.
म्हणजे आता हजारो जी दुकानं आहेत त्याच्यामध्ये बहुतांश बाकीच्या ठिकाणी मागासवर्गीय आणि मराठा समाजाचे दुकानं बाकीच्या इतर ठिकाणी नाहीत आणि मागासवर्गीयाचे दुकानं तहसील तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर आणि काही मराठा बांधवाचे तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर दुकाने आहेत. हे कुठंतरी जातीवादाचे एक लोन देशातलं जरी आमच्या रेणापूरमध्ये आलं की आलंय का याची आम्हाला दाट शंकता शक्यता वाटते. कारण आज देशामध्ये बघितलं तर धर्म घालून गोळ्या घातल्या जातात, जात विचारून अनेक गोष्टी नाकारल्या जातात, भरपूर अन्याय अत्याचार मागासवर्गावर या महाराष्ट्रामध्ये होईलेत आणि हा राष्ट्रीय महामार्गाकडून आमच्यावर बी ह्या अन्यायाचा प्रकार तर नाही ना, हे आम्हाला आता या खंत वाटते आम्हाला की आम्ही चोऱ्या माऱ्या करावं का काय, आम्ही काय दरोडे टाकावे का, मग काय करावं? प्रशासनाला आमचा एक सवाल आहे. आम्ही छोटा छोटासा उद्योग करून आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहोत, मग हे जर प्रशासनाला जर मान्य नसेल म्हणजे आमचे समजा महारा मांगाचे पोरं असतील, ढोर चांभाराचे पोरं असतील, मराठा बांधवाचे गरिब मराठा बांधवाचे मुलं असतील, यांना काय चोऱ्याच करायच्या का, छोटे मोठे उद्योग करायचे नाहीत का? गेली वीस वर्ष त्या ठिकाणी आम्ही रेणापूर तालुक्यातील नागरिकाला सेवा देत आहोत, पण गेली वीस वर्ष कसलीच राष्ट्रीय महामार्गाला अडचण झाली नाही. आताच नेमकं अडचण होण्याचं कारण काय हे अद्याप आम्हाला समजलं नाही. या संदर्भात गेल्या महिन्यात आम्ही लातूर ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रमेश आप्पा कराड साहेब यांना पण आम्ही निवेदन देऊन आमच्या दुकानाची कारवाई स्थगित करावी ही मागणी केली होती आणि माननीय आप्पांनी तात्काळ लगेच संबंधित अधिकाऱ्याला फोनवर बोलून आमच्या समोरच त्यांना स्थगिती देण्याचं सूचना दिल्या होत्या आणि आम्हाला पण सूचना दिल्या की बा ही तुमचा कायमस्वरूपी पर्याय नाही, याच्यामध्ये काहीतरी पर्याय काढा, तोपर्यंत त्यांना वेळ द्या म्हणून संबंधित अधिकाऱ्याला त्यांना फोनवर बोलले होते. मग संबंधित सत्तेमधल्या आमदारांनी संबंधित कार्यकारी अभियंत्याला फोन करून सुद्धा लगेच आठ ते दहा दिवसात दुसरी नोटीस येते, ह्याचा अर्थ सर्वसामान्यामध्ये वेगळा जात आहे. म्हणजे आमदार साहेबाकडे गेलं की प्रश्न मार्गीच लागतंय, ही आतापर्यंतच्या इतिहासामधली एक समजूत आहे कोणती की आमदार साहेबाकडे गेले की आपले प्रश्न मार्गीच लागतात, परंतु या ठिकाणी या कार्यकारी अभियंत्यानं माननीय आमदार साहेबांनी फोन करून सुद्धा आम्हाला नोटिसा काढल्यात. याच्यात बी माननीय आमदार साहेबांनी त्यांचं काय नेमकं नियोजन आहे हे या मागचं ते त्यांना याची बी चौकशी करावी आणि याच्या मागं राजकीय षडयंत्र तर नाही ना किंवा जातीवादी षडयंत्र तर नाही ना, याची बी सूक्ष्म चौकशी होणं गरजेचं आहे. आणि तुर्तास आम्हाला महाराष्ट्र शासनाला व कार्यकारी अभियंता साहेबांना अशी विनंती आहे की की तुर्तास आमच्यावर ही दुकाने काढण्याची वेळ आणू नये. आम्हाला वर्ष सहा महिन्याचा वेळ द्यावा. त्या वर्ष सहा महिन्याच्या वेळेत आम्ही आमची पर्याय व्यवस्था करू, तोपर्यंत आमच्यावर कसल्याच प्रकारची कारवाई करू नये अशी विनंती करतो.
म्हणजे आता निवेदन दिले ते नेमकं कशा काय स्वरूप आहे त्या निवेदनाचं?
आता आम्ही निवेदन दिलंय, एकतर कार्यकारी अभियंता मार्फत आम्हाला नोटीस आल्यात राष्ट्रीय महामार्ग कार्यालयामार्फत दुकाने काढा म्हणून. आम्ही दोन ऑप्शन ठेवलेत. आता निवेदन दिले आम्ही उरगुंडे साहेबांना. आम्ही त्या निवेदनात असं मेन्शन केलंय की एकतर आमची दुकाने काढू नका, नाही तर आम्हाला आमच्या कुटुंब पूर्ण कुटुंबासह आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यालयासमोर. आणि आता आत्मदहन म्हणलं की आत्मदहन असेल की काय आलं खर्च आला, तर मला एवढीच विनंती आहे कार्यालयाला की एक तर आमचे दुकाने काढू नयेत आणि काढायचे जर असतील तर पाच लिटरचं इंड्रेलचं कॅन्ड किंवा पेट्रोल ची व्यवस्था त्यांना करावी, कारण आम्हाला मरण्याला कारण आहे आणि त्यांनाच आम्हाला त्यांच्या हाताने आम्हाला पाजावं आणि आम्ही आमच्या जीवनाचा अंत करू आणि आमचा प्रश्न इथंच मिटणार. आम्ही मेल्यास कशाला तुमच्याकडे येणार पुन्हा. दोन ऑप्शन आम्ही ठेवले त्यांच्या पुढे. आता त्यांना ठरवायचे आम्हाला त्यांच्या हाताने इंड्रेल पाजायचे का पेट्रोल टाकून जाळायचे का आमचे आमच्यावर होणारी कारवाई थांबवायचे, ते त्यांना ठरवायचे.
तर नक्कीच या ठिकाणी या ठिकाणी प्राध्यापक भाईसाहेब सरवदे सर आहेत. तर आपण सांगा की नेमकं आपलं म्हणणं काय आहे आणि काय परिस्थिती आहे. आणि आता सरांनी सांगितलं तसं की जात बघून धर्म बघून इथं म्हणजे भेदभाव केला जायचं वातावरण तर निर्माण झालेलंच आहे. आणि मग याच्यामध्ये मग तहसीलच्या कार्यालयासमोर मागासवर्गीय किंवा एस सी एस टी असतील किंवा मराठा बांधव असतील, गरीब मराठा बांधव यांची दुकान आहेत म्हणून टार्गेट केलं जात आहे का असं वाटतंय का आपल्याला?
नाही,
आणि आपला काय व्यवसाय आहे तिथं नेमकं?
हे जे आता जे विशालजी कांबळेंनी बोलले त्याच प- पद्धतीने मला सांगायचं आहे की कारण या महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ फक्त रेणापूरच्या तहसीलच्या समोरच अतिक्रमण आहे का हे अगोदर लक्षात घेतलं पाहिजे त्यांनी. आणि जर उ- काढायचं असेल तर त्यांनी आमचं समाधान नाही तर त्यांच्या सॅटिस्फिकेशनसाठी आपल्या जिल्ह्यामधील जेवढे जे राष्ट्रीय महामार्ग आहे त्याच्या बाजूचे सगळे काढावे आणि आमचेही काढावे, आमचं शंभर टक्के समर्थन. आणि त्या ठिकाणी आमचे असंख्य आहेत, एक नाही कमीत कमी तीस पस्तीस कुटुंब असतील. आणि त्याच पद्धतीनं <clears throat> Renapur फाट्यापासून ते अह, नदीपर्यंत अतिक्रमण आ- आमचंच नाही तर सर्वांचेच काढावे, आमचंच नाही तर हे जे आहे ही कळ आमची तळमळीची आणि कळकळीची त्यांना शेवटची विनंती आहे. आणि याच्यानंतर जे काय असेल ते आमचे अध्यक्ष असेल ते ठरवतील आणि ते आम्ही पुढचे मार्ग आणि अ, दिशा आणि दशा ठरवू.
तर नक्कीच या ठिकाणी आणि कोण बोलणार?
आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आणखीन एक मी विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये म्हणजे मागासवर्गावर महार मांग चांभार ढोर असतील, गरीब मराठा बांधव असेल, याच्यावर जर कुठेही अन्याय घडला तर सध्या तरुण तडफदार नेतृत्व महाराष्ट्राचं आदरणीय दीपकभाई केदार ऑल इंडिया पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ते कुठेही अहोरात्र धावून जातात. स्वतःची कसल्याच प्रकारची पर्वा न करता वेळोवेळी जाऊन समाज बांधवाला न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की दीपकभाई केदार यांनी आमच्या बी आमच्यावर जे होणारा संकट आहे, आमच्यावर जे होणारा जे अन्याय आहे, वेळेत आपल्या त्यांच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्गाला फोनद्वारे किंवा फेसबुकद्वारे बोलून आमच्यावर सहकार्य करावं, आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती करतो.
न- नक्कीच या ठिकाणी अ, रेणापूर तहसील कार्यालयासमोरचे जे म्हणजे छोटे मोठे व्यवसाय करणारे जे अ, अ, सेवा देणारे जे व्यावसायिक आहे यांची अतिशय विदारक परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त आम्ही अ, दलितांचे अ, गरीब मराठा असल्यामुळं किंवा उपेक्षित वंचित असल्यामुळं आम्हाला आणखी वंचित करण्याचं षडयंत्र तर नाही ना, कारण राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेलं दिसते, परंतु रेणापूर तालुक्यातलंच आणि तहसीलच्या समोरच अतिक्रमण का दिसत आहे? आणि यामुळे यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण, अनेक अन्यायाचे अन्याय झालाय अशी भूमिका निर्माण झालेली आहे. आणि या अ, महाराष्ट्रामध्ये एक अ, ज्या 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 ठिकाणी अ, वंचितावर इथल्या उपेक्षितावर इथल्या दलितावर या स- म्हणजे अ, अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी धावून जाणारे दीपक भाई केदार यांना अशी त्यांनी म्हणजे फाईट फॉर राईट न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती केली आहे की या प्रकरणाकडे लक्ष देऊन इथल्याही दलित बांधवावर कशा पद्धतीने अन्याय होत आहे याची माहिती घ्यावी आणि अन्याय दूर करावा अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला अ, म- राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा अ, सर्वसामान्य अ, जनतेने असेल किंवा व्यावसायिकांनी अ, पोटा पोट पोट भरण्यासाठी केलेलं अतिक्रमण असेल किंवा अ, म्हणजे अ, गरजेसाठी केलेलं अतिक्रमण असेल, अ, हे काढलं पाहिजे का आणि अ, सगळ्या गोष्टीबद्दल आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.